आलेलो आहोत कोंढाणे केव्स इथे. आता इथून जाताना मला साक्षात पांडुरंगाचं दर्शन झालंय आणि मला पांडुरंगाला बघून माझं मन तृप्त झालंय. दिवे घाटात पण सेम मूर्ती आहे, फक्त ती ह्याच्यापेक्षा पण खूप म्हणजे उंच आहे. त्याच्या कानात जे मासोळे आहेत त्याचं पण काहीतरी शास्त्र आहे. पांडुरंगाच्या भक्ताने दिलेले आहेत त्याला ते. त्याच्या अंगावरती जे जे एक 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 आभूषण आहे, प्रत्येक आभूषणाचा इतिहास आहे. आणि भगवंत 28 युग विटेवरच उभा राहणार आहे आणि तोपर्यंत त्याचे डोळे बंदच राहणार आहे. ज्यावेळेस कलीचा अंत जवळ येणार आहे ह्या कलियुगाचा, तेव्हाच तो डोळे उघडणार आहे आणि त्या विटेवरून उतरणार आहे. जो त्याचा भक्त होता, परमभक्त, त्याचं उदरनिर्वाह म्हणजे उदरवाहिकेचा स्रोतच तो मच्छीमारी होता. तर तो ते घेऊन आला होता पांडुरंगाला की मी हे तुझ्यासाठी एक नैवेद्य म्हणून आणलेलं, तर ते तू खा. आता देव तर मच्छी खाऊ शकत नाही, कारण ते स्वतः जीव त्याने तयार केले, त्याच्यामुळे तो ते खाऊ शकत नव्हता. तर विठ्ठलाने सांगितलं की हे तू फक्त माझ्या पायाशी अर्पण कर, मी काय हे खाऊ शकत नाही. आणि तो त्याच्या भक्ताला नाराज पण करू शकत नव्हता. त्याच्यामुळे मग त्याने ते म्हटलं, तू हे मला दे, मला अर्पण कर. आणि विठ्ठलाने त्या भक्ताची इच्छा म्हणून त्याचं ते मासे त्यांनी ते त्याच्या कानामध्ये अलंकार, त्याचं आभूषण म्हणून परिधान केले. ते आज गायत 28 युग, पिढ्याने पिढ्या कितीतरी भरपूर युग ते त्याच्या कानात तसंच राहणार आहे, कारण ते त्याच्या भक्ताने दिलेली त्याला ती भेट आहे. त्याच्यामुळे तो ते अखंड जोपर्यंत विश्व आहे तोपर्यंत ते परमात्म्याच्या कानामध्ये त्या मासोळ्या असणारच आहेत.
तर आता आपण आलेलो आहोत कोंढाणे केव इथे आणि आता फक्त चालत अर्धा तास बाकी आहे तिथे पोहोचण्यासाठी. तर चला जाऊया आपण कोंढाणे केव्सला. ते रस्ता चुकायमुळे ही destination आम्ही कॅन्सल करत आहोत. थोडं रिस्की पण आहे आणि थोडं चुकण्यासारखे पण रस्ते आहे तिथे, त्याच्यामुळे हे कॅन्सल. चला आता घरी.